हर हर जय श्रीराम.
नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि आजचा दिवसाची सुरुवात होते मंचरमधून. पुण्याजवळच असलेल्या मंचरमध्ये आम्ही आहे. काल रात्री आम्ही इथे मुक्काम केला आणि आता आम्ही इथून निघालेलो आहे भीमाशंकरला जाण्यासाठी. आजचा दिवस खूप स्पेशल आहे कारण आज आहे माझा बर्थडे. तर सगळ्यात पहिल्यांदा हॅपी बर्थडे टू मी. आणि आता चला, आता आपण निघूया. उशीर झालेला आहे आम्हाला, 7ची बस आहे, आवरून तयार झालेला आहे, निघतो. नित्तू पण आज छान फ्रॉक घालून तयार झाली आहे फिरायला जाण्यासाठी. नित्तू, आज काय आहे? कोणाचा? बाळाचा. आणखी कोणाचा? मग विश कर आईला, असं गळ्यात गळ्यात पडून. काय म्हणायचं? Happy birthday. Thank you बच्चा. आज बऱ्याच दिवसातून येवले अमृततुल्यमध्ये चहा पिला, ओट्स जॅगरी कुकीज खाल्ले ना, आता पुढे निघालोय. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे भीमाशंकरमध्ये. नाश्ता केला, आता मंदिरात जाऊया दर्शन घ्यायला. चला निघूया. आत्या आणि नित्तू पुढे गेल्यात आणि आमची वाट बघतायत. या ठिकाणी आम्ही बेल फुलं वगैरे घेतलेली आहेत. चला आता मंदिरात जाऊ. छान छान छान.
हर हर.
हर हर जय श्रीराम.
कसे?
बरं झालं त्याला.
खूप वेळ लाईनला उभं राहिल्यानंतर आता आमचं दर्शन झालंय. दर्शन छान झालं. आता पुढचा प्रवास करूया. भीमाशंकरला जाऊन घरी आलो. भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी 6 नंबरचं ज्योतिर्लिंग आहे. या ज्योतिर्लिंगाचं वैशिष्ट्य म्हणजे हे एकमेव असं ज्योतिर्लिंग आहे ज्याच्या आपण महादेवाच्या पिंडीला हात लावू शकतो आणि तिथे नमस्कार करू शकतो. बाकी कोणत्याही ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी पिंडीला हात लावायला परवानगी नसते, आपण फक्त बाहेरून दर्शन घ्यायचं असतं. तर आज दर्शनाला खूप मोठी लाईन होती, जवळजवळ 3-4 तास आम्ही लाईनमध्ये उभं राहिलो आणि नंतर दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मात्र खूप छान वाटलं, म्हणजे की सगळ्या असं इच्छा पूर्ण झाल्यासारखंच वाटलं. मग बरेच दिवस झालं म्हणत होतो की आम्हाला भीमाशंकरला जायचंय जायचंय, आणि जेव्हा मला ही गोष्ट कळाली की भीमाशंकर हे पुण्यापासून फक्त 110 किलोमीटर आहे, तेव्हापासून तर ते आम्हाला आणखी वाटत होतं की अरे आपल्या एवढ्या जवळ आहे पण आपण अजून गेलो नाही. आमचा अचानकच प्लॅन ठरला आणि जाऊन आलो घरी. आता खूप कंटाळा आलाय, त्यामुळे आजचं बर्थडे सेलिब्रेशन आम्ही पोस्टपोन करतोय आणि ते उद्या करायचं असं ठरवलंय. nikhil तरी म्हणत होते की आजच करूया, पण मी म्हटलं की नको, सगळेच कंटाळलेत, आपण उद्या सेलिब्रेशन करू. आज आता काहीतरी खायचं थोडंफार आणि लगेच झोपायचं. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय. नाकातलं कुठं?